G R Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्यातील या सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन देयकासंदर्भात, पगारासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. काय आहे हे परिपत्रक, कधी निर्गमित झालेलं आहे आणि याचा फायदा राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांना होऊन त्यांना त्यांचा लाभ मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण shashan nirnay, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसे की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या ग्राम विकास विभागाचं दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजीचं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. E-kuber pranaliबाबत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या, निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारासंदर्भातली जी E-kuber pranali आहे त्या संदर्भातलं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. याला संदर्भसुद्धा देण्यात आलेला आहे. याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे, जिल्हा परिषदेतील वर्ग तीन व वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये, अर्थात याच्यामध्ये शिक्षक कर्मचारी वगळून वेतन देयकाचं प्रदान यापुढे E-kuber pranali करावायचं असल्यानं पंचायत राज्य सेवार्थ टीमनं सदर प्रणालीतील कर्मचाऱ्यांची माहिती E-kuber प्रणालीशी संलग्न करण्याची कार्यवाही करण्यास सुरुवात केलेली आहे. आणि याबाबत पंचायत राज्य सेवार्थ टीमनं ही टेस्टिंगसाठी फाईल आपल्याकडे पाठवलेली असून यासोबत मॅपिंगसाठी व बीम्स इंटिग्रेशनमध्ये कोणते अपडेट करण्याची आवश्यकता आहे याची माहिती आपल्या स्तरावरून देणे आवश्यक असल्याचं याच्यामध्ये म्हटलेलं आहे. पंचायत राज्य सेवार्थ प्रणाली ही E-kuber प्रणालीशी संलग्न करण्यासाठी व वरील सर्व तांत्रिक बाबीची पूर्तता होण्यासाठी काही कालावधी लाग लागणार असल्यानं सदर बाबींची पूर्तता होईपर्यंत पंचायत राज्य सेवार्थ प्रणालीमार्फत होणारे जिल्हा परिषदेतील वर्ग तीन व वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये शिक्षक कर्मचारी वगळून वेतन देयके ही प्रचलित पद्धतीनं स्वीकारण्याच्या सूचना सर्व जिल्हा कोषागार अधिकाऱ्यांना आपल्या स्तरावरून देण्यासंदर्भातलं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. म्हणजेच E-kuber pranali कार्यान्वित होईपर्यंत वर्ग तीन व वर्ग चार कर्मचाऱ्यांचं वेतन जे आहे ते वेतन पूर्वीच्याच पद्धतीनं स्वीकारण्यासंदर्भातल्या सूचना या परिपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळं प्रचलित पद्धतीनंच वर्ग तीन व वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांचं वेतन जे आहे ते होणार आहे आणि E-kuber pranali कार्यान्वित झाल्यानंतर या प्रणालीशी ही प्रक्रिया संलग्न करण्यात येणार आहे, जोडण्यात येणार आहे. अर्थात या वर्ग तीन व वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांच्यामध्ये शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी जे आहेत त्यांना वगळलेलं आहे आणि या कर्मचाऱ्यांसाठी पूर्वीच्या प्रचलित पद्धतीनं वेतन देयक स्वीकारण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे निश्चितच या कर्मचाऱ्यांसाठी ही महत्त्वपूर्ण बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक, शासन आदेश. अशाच महत्त्वपूर्ण परिपत्रकांच्यासाठी, महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.